नमस्कार मित्रांनो, माझी जन्मठेप हे पुस्तक आज वाचून पूर्ण झाले. लहानपणी वाचले होते, आता परत एकदा वाचले. आमच्या ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावर मी हा एक विचार मांडला होता की मी पुस्तक वाचून त्याचे ऑडिओ करून रोज यूट्यूबवर टाकत जाईन. साधारण लोकांचा अटेन्शन टाईम 15 मिनटाचा असतो, म्हणून मी साधारण तेवढ्याच वेळेचे ऑडिओ करून टाकलेले आहेत. मला माझ्या सगळ्या स्नेहांनी खूप प्रोत्साहन दिले. पर्टिक्युलरली बक्षी सरांनी तर खूपच प्रोत्साहन दिले. त्या सगळ्यांचे धन्यवाद. आपल्या सर्वांना माहीत आहे की ज्यूजवर खूप अत्याचार झाले आणि ते जगजाहीर आहेत. स्टीवन स्पिलबर्गचा शिंडलर्स लिस्ट हा सिनेमा बऱ्याच लोकांनी बघितला असेल. त्यातून त्यावेळची भयानकता, अमानवीय अत्याचार लोकांसमोर, जगासमोर आले. परंतु आपल्याच देशात, आपल्याच अंदमानात सेल्युलर जेलमध्ये असेच अनन्वित अत्याचार आपल्या देशवासियांवर आणि क्रांतिकांवर झाले होते. हे सर्व या पुस्तकामुळे प्रकाशात आले. ती सर्व क्रांतिकारक 20-25 वर्षाची तरुण मुलं होती. त्यांनी त्या सगळं जाचक यातना सहन केल्या. काहींना वेड लागला, काहींनी आत्महत्या केल्या, काही फासावर लटकले. हे खूपच दुःखद होते. हे सर्व स्वातंत्र्यवीर सावरकरांमुळे प्रकाशात आले. ते स्वतः बॅरिस्टर असल्यामुळे त्यांनी सर्वात प्रथम बंदिवानांना राजबंदिवान म्हणून ओळखले जावे यासाठी खूप संघर्ष केला. राजबंदिवान म्हणजे पॉलिटिकल प्रिझनर्स. सर्व जगामध्ये राजबंदिवानांना काही ठराविक सोयीसुविधा सरकारने देणे क्रमप्राप्त असते. त्यासाठी त्यांनी संप, उपोषण, अन्नत्याग असे विविध मार्ग अवलंबिले. यामुळे बऱ्याच राजबंदिवानांचे तिथले जीवन थोडे सुसह्य झाले. काही लोक त्यामुळे लवकर सुटू पण शकले. त्या सर्व राजबंदिवानांना जे सुटत होते त्यांना सांगितले की तुम्ही इथेच वसा, इथेच तुमची कुटुंब करा, इथे रोजगार करा, शेती करा आणि पुढे मागे हा अंदमानची जी वसाहत आहे ती हिंदुस्थानाचाच एक भाग होईल असे बघा. हे त्यांनी त्यावेळेस त्या लोकांना सांगितले होते. तसेच त्यांचे अंदमानबद्दलचे विचार खूप काळाच्या पुढचे होते. त्यांनी हे ओळखले होते की अंदमान हे आपल्या देशासाठी जसा हिमालय उत्तरेला आहे, तसेच समुद्रतटावर अंदमान पुढे मागे एक डिफेन्सचा बेस होऊ शकेल, हे त्यांनी ह्या पुस्तकात उद्धृत करून सांगितले आहे. माझे असे एक आवाहन आहे की ह्या सर्व अगणित देशभक्तांनी ज्यांनी तिथे बलिदान दिले आणि स्वातंत्र्यवीर सावरकर जिथे राहिले 11 वर्ष, त्या अंदमानला, सेल्युलर जेलला सर्वांनी एकदा तरी आयुष्यात जरूर भेट द्यावी आणि या देशभक्तांना ज्यांनी आपल्यासाठी बलिदान दिले त्यांना शतशः नमन करावे. धन्यवाद.